हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा.
खमंग ढोकळ्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी बेसन, बॅटरमध्ये ॲड करण्यासाठी हळद, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं इनोचं एक पॅकेट घेतलेलं आहे. तडका देण्यासाठी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 3, मोहरी, त्यात ॲड करण्यासाठी एक चमचा साखर आणि कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर मी नंतरच कट करणार आहे.
चला तर मग खमंग ढोकळा बनवायला सुरुवात करूया. जे आपण एक वाटी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याचा आता आपण बॅटर बनवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, बॅटर आपल्याला जास्त घट्टही नाही बनवायचं आणि जास्त पातळही नाही बनवायचं. जसं लागेल तसं तुम्ही अशी कन्सिस्टन्सी ठेवू शकता. मला एक वाटीसाठी अर्धी वाटी लागलेली आहे. तर त्यानंतर आपण ते 15 ते 20 मिनिटानंतर तसं झाकून ठेवल्यानंतर त्यात थोडंसं एक चमचा इनो आणि लिंबू पिळून घेणार आहोत आणि वाटीला तेल लावून घेऊन त्यात ते बॅटर ॲड करून घेतलं. तर ही एक सीक्रेट पद्धत आहे ढोकळा बनवण्यासाठी. ना कढईचा वापर करायचा ना ओव्हनचा. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे अंडे उकडायचं मशीन आहे, त्यातच मी ढोकळा लावलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता अर्धी वाटी बॅटरपासून आपल्याला पूर्ण फुल वाटी असं ढोकळा फुललेला आहे आपला, एकदम स्पॉन्जी झालेला आहे मस्त. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही. जास्त काही वस्तूंचा वापर न करता आपण घरी ढोकळा बनवू शकतो. आता आपण त्यासाठी तडका देण्यासाठी इकडे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली, ती तडतडली की त्यानंतर आपण त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. तीही व्यवस्थित परतली की त्यात थोडंसं पाणी ॲड करून कढीपत्ता परतून घ्यायचा आहे आणि त्यात थोडं साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण ढोकळा बनवला त्यावर ते मस्त गार्निश करायचं आहे. फोडणी टाकून घ्यायची आहे बनवलेली आणि त्यानंतर गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे, तीही आपण मस्त टाकून घेऊयात. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला खमंग ढोकळा रेसिपीचा ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद. Bye bye.